पीयूष जी का स्वागत कर रहे हैं, विजय माला देकर पीयूष जी का स्वागत कर रहे हैं.
माजी नगरसेवक गणेश भंडारीजी आपल्या सगळ्यांचा अभिवादन करीत आहेत. पियुषजी राईट. सभी मतदार नगर के मतदार भाई और बहनों,
निवडणुकीमध्ये खासदार गोपाळ शेट्टी यांना 85% मतदान केलेलं होतं. यावेळी 100% मतदान करा आणि पियुष गोयल यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. तुमचं आमचं काम करणारे आपले परिचय.
माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का
भूमि पार्क के सभी रहवासी भाई बहन,
भूमि पार्क के सभी भाई और बहनों को माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी का नमस्कार. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी आपको नमस्कार करने के लिए यहाँ पर
भूमि पार्कच्या सर्व रहिवाशांचं अभिनंदन, आभार, आभार. ज्या प्रचंड उत्साहानं आपण पियुष गोयलचं स्वागत केलं.
thank you, thank you everybody. बहुत बहुत धन्यवाद.
नरेंद्र मोदी आणि ज्यांची ऐपत नाही अशा करोडो परिवारांच्या भगिनींच्या घरामध्ये मोफत गॅसची व्यवस्था करणारे नरेंद्र मोदी. उत्तर मुंबईमध्ये सुद्धा निवडणुकीमध्ये खासदार गोपाळ शेट्टी यांना 85% मतदान केलेलं होतं. यावेळी 100% मतदान करा आणि पियुष गोयल यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा. तुमचं आमचं काम करणारे आपले परिचित नरेंद्र मोदी आणि ज्यांची ऐपत नाही अशा करोडो परिवारांच्या भगिनींच्या घरामध्ये मोफत गॅसची व्यवस्था करणारे नरेंद्र मोदी. उत्तर मुंबईमध्ये सुद्धा.
या ठिकाणी माननीय पियुष गोयल स्वागत करतायत.
धन्यवाद, मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.
सर्व राष्ट्रवादी कार्यकर्त्यांचं मनापासून, पदाधिकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद.